थोडासा जुगाड करून प्राईस टॅग बनवलेले आहेत. तर प्राईस टॅग आणायचं तर मुरगुड किंवा मुदाळतिट्ट्याला जायचं आहे, त्याच्यासाठी फक्त हे आपण जे ड्रॉइंग बुक ती पुढचे दोन ताटं उचल शिस्तात घ्या. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आता आम्ही हॉटेलमध्ये आहोत. व्हेज जेवणाची सुरुवात करणार आहे. नॉनव्हेजचं मटण आणलेलं आहे सकाळी मार्केटमधून, चिकन ऑर्डर दिलेली आहे. आज गुरुवार आहे, मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा. आज जेवण खूपच कमी ठेवणार आहे, कारण गुरुवारी मागच्या गुरुवारी पण काहीच इन्क्वायरी नव्हती, हॉटेल बंद होतं, पण आज चालू आहे. जेवण थोडंसं लिमिटेड ठेवणार आहे. बाकी एक विषय असा आहे की बरेच ग्राहक आपले बोलते जेव्हा आलेले की मटण थाळीमध्ये जे मटण प्लेट आपण देतो त्याचे पीस खूप कमी म्हणजे प्लेटमध्ये येत आहेत. तर बऱ्याच लोकांचं सजेशन आहे की तुम्ही म्हणजे इथे आता मटण थाळीचा रेट आहे दोनशे तीस दोनशे वीसच्या दरम्यान, तुम्ही पण रेट वाढवा म्हणतात, पण ॲटलिस्ट एक सात पीस तरी एका प्लेटमध्ये येऊ देत बोलत आहेत. आपण सहा पीस देतो, पाच ते सहा पीस देतो. तर विचार करतोय की आज आपल्या मेनूमध्ये थोडंसं ते मटनचं जे रेट आहे ते वीस रुपयानं वाढवून मटनची प्लेट आहे त्याच्यामध्ये पीस वाढवायचे, कारण ग्राहकांची डिमांड आहे तर करायला काहीच हरकत नाही आहे. त्यामुळे आता मेनू कार्डमध्ये थोडंसं चेंजेस करणार आहे. बाकी हॉटेलची क्लिनिंग वगैरे झालेली आहे. टेबलवरती खुर्च्या आहेत, वेटर आल्यानंतर आपले ते खाली ठेवतील, त्याच्यानंतर सेटअप वगैरे लावतील. बोर्ड वगैरे आहेत आतमध्ये, कारण आपलं दिवसभर हॉटेल चालू नाही आहे. किचनची पण क्लिनिंग झालेली आहे. शाकाहारी जेवणाला तयारी सुरुवात आहे. नॉनव्हेजचं थोड्या वेळानंतर सुरू करायचं आहे. तर मित्रांनो, आम्ही इथेच थोडासा जुगाड करून प्राईस टॅग बनवलेले आहेत. तर प्राईस टॅग आणायचं तर मुरगुड किंवा मुदाळतिट्ट्याला जायचं आहे, त्याच्यासाठी फक्त हे आपण जे ड्रॉइंग बुकचे नोट आहेत ते कट करून चिकटवलेत. याच्यावरती आता प्राईस चेंज करणार आहे मटण थाळीची, फक्त बाकी आहेत ते आपले आहेतच. तर मित्रांनो, शाकाहारी जेवण झालेलं आहे आपलं. आता मी करतोय सोलकडीला सुरुवात. सोलकडी करायची आहे, त्याच्यानंतर मग आपण नॉनव्हेजचं जेवण पण करणार आहे. तर मित्रांनो, आपण ते चिकन शिजत ठेवलं आहे. आज चिकन मटन जास्त नाही आहे, आज गर्दी होणं खूपच अवघड आहे.
तर मित्रांनो, आपलं शाकाहारी जेवण पूर्ण झालेलं आहे. नॉनव्हेजसाठी मसाला तयार झाला आहे, सोलकढी पण झालेली आहे. चिकन आता बॉईल करायला टाकलं आहे, मटन बॉईल करून घेतलं आहे, त्याचा स्टॉक आहे आपल्याकडं. चिकन मी थोडंच बॉईल करायला टाकलं आहे. आपल्याकडे जे चिकन सप्लायर आहेत ते रात्री साडेआठ नऊ वाजेपर्यंत सप्लाय देऊ शकतात, त्याच्यामुळे मी चिकन आता सध्या थोडंच क्वांटिटीमध्ये मागवलं आहे. लागलं तर त्यांना सांगून आलो आहे, पूर्वसूचना दिली आहे. जर ग्राहक वाढले तर मी परत फोन करेन, मला पाहिजे म्हणून देतो बोलले ते. बाकी मला वाटत नाही आज गुरुवार असल्याकारणानं गर्दी होईल, कारण इकडे हे जे मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार असोत किंवा श्रावण महिन्यातले सोमवार असू देत किंवा अजून असे जे देवाचे कार्यक्रम वगैरे असतात त्यावेळेला गर्दी होणं पॉसिबल नसतं. गणपतीचा सण आला, ह्या वेळेला गर्दी सहसा होतच नाही हॉटेलला, तर तरीसुद्धा बघूया, जर झाली तर तुम्हाला ते अपडेट मिळणारच. बाकी मी जे मगाशी इथे काम करत होतो आपलं मेनूचं, त्याचं झालं होतं असं की हे टॅग आपण बनवलेत याच्यावरती, एक तर मला हे चिकटवण्यासाठी दुसरं काय साधन नव्हतं, हे माझ्याकडं होतं ते पाईपसाठी असं ते सोल्युशन तेच होतं, त्याला वापरलं आहे मी. मी आता चिकटवल्यानंतर हे निघत होतं, त्यामुळे ठेवलं होतं मेनू कार्ड सगळे पसरून वाळे तोपर्यंत. ते आता एकदम जाम बसलं आहे. प्राईस टॅग आणायचे आत्ता जाऊन, आणखीन हे फेविक्विक वगैरे काहीतरी आणायचं म्हटल्यानंतर तेवढ्यासाठी इथून मला पंधरा वीस किलोमीटर जावं लागणार मार्केटला. त्याच्यापेक्षा म्हणलं आहे त्याच्यामध्ये आपण जुगाड करून काहीतरी ॲडजस्ट करूयात. तर ही मेनू कार्डचं पण झालं आहे. आजपासून आपली मटण थाळी दोनशे वीस रुपयांना असणार आहे. बाकी आपले आता पोरं स्टीवर्डला जे आहेत ते येतील, त्याच्यानंतर आपला हा सेटअप वगैरे सगळा लागेल. पाच वाजून बावन्न मिनटं झालेत आता. बोर्ड वगैरे लावलेला नाही आहे, कारण अजून जेवण पण तयार नाही आपल्याला. सकाळी हॉटेल चालू करायचं विचार आहे, पण ऊस तोड चालू आहे शेतातले, त्यामुळं सकाळी येऊन हॉटेल चालू करणं पॉसिबल नाही, कारण जे आता ऊस आमचे जात आहेत ते अडचणीतले आहे. वड्याचं जिथं गाडी जाणं थोडंसं कठीण आहे, त्याच्यामुळे तिथं ते ऊस वगैरे बाहेर काढून द्यावे लागतात. आणखीन जो हॉटेलचा लुक आहे त्याला बघून दिवसाचे कोणी हॉटेलवरती जेवायला येतील असं वाटत पण नाही. मी दोन तीन वेळा चालू करून बघितलं, पण रिस्पॉन्स खूप मंदा होता. डेव्हलप थोडंसं करून काहीतरी ॲट्रॅक्टिव्ह केलं तर नक्कीच गर्दी इथे वाढेल, पण त्याच्यासाठी ते करावं लागणार आहे. पण ते जागेचं मी या पाठीमागच्या व्लॉगमध्ये जो बोललो आहे त्या पुढच्या जागेचा जो प्रॉब्लेम आहे तो सॉर्ट आउट झाल्याशिवाय मी हातपाय मारू शकत नाही त्या बाबतीत. लाईट वगैरे वाढवलेत, बाकी आता एकतीस डिसेंबर जवळ आलं आहे, त्याच्यासाठी ऑफर पण ठेवायचे आहेत. ऑफर ठेवायचे आहे की नाही त्याची चर्चा चालू आहे. चिकन थाळी आपली ऑफरमध्ये आहे. पुढचे बाकीचे हॉटेल काय ऑफर ठेवणार आहेत त्यानुसार आपलं ते ठरेल. बाकी मुरगुडचं वगैरे हॉटेल आहेत जिथं अनलिमिटेड ड्रिंक food वगैरे अशा ऑफर्स आहेत, पण ते कॉस्टली आहेत, खेड्यामध्ये ते परवडणारे नाहीत. बाराशे रुपये तेराशे रुपये पर पर्सन त्यांची काहीतरी अमाऊंट आहे. त्याच्यामध्ये पण ड्रिंक रिफिल नाही आहे, फक्त त्याच्यासाठी जे ॲपेटायझर किंवा मिक्सर जे आहे तेच फक्त फ्रीमध्ये आहे. अशा ऑफर्स आहेत, त्यामुळे अशा ऑफर ठेवण्यात काही अर्थ नाही आहे. आणि आपलं मेन म्हणजे जेवणाचं फक्त ड्रिंकचं नाही आहे. शक्यतो ऑफर ठेवणार नाही आहे, फक्त आपली एकशे पन्नासची थाळी आहे, त्याचं प्रमोशन बाहेर करायचं आपल्याला, त्याच्यासाठी बोर्ड करायचा होता. रस्त्याच्या रुंदीकरणासाठी ते थांबलं होतं, पण त्याचं पण काय दिसत नाही आहे. ते आता ज्यावेळी होईल त्यावेळी होईल. आता उद्या किंवा परवामध्ये मी बोर्ड लावून घेतो, तात्पुरता लावून घेतो. जर रुंदीकरण आलं तर तो काढून परत आपण बसवूया, पण सध्या तरी ते लावणं गरजेचं आहे, कारण जेवढ्या लवकर म्हणजे अजून वेळ आहे तोपर्यंत प्रमोशन होणं गरजेचं आहे. तर बघू, रविवार एकतीस डिसेंबर येतो आहे, आज अठ्ठावीस तारीख, सॉरी आज एकवीस तारीख आहे, अजून भरपूर वेळ आहे आपल्याकडं. ऑफर्स नाही ठेवल्या तरी आपली जी चिकन थाळी आहे अकरा आयटमची, त्याचीच जर प्रमोशन केलं बाहेर, त्याची ॲडव्हर्टाईज केली तरी आपल्याला भरपूर बिझनेस होऊ शकतो. त्याच्यामुळे उद्या किंवा परवामध्ये ते मी काम करून घेणार आहे. त्याचं एक पाईप आहे जी आपल्याला नाही आहे, ती दुसरीकडे आहे, ती घेऊन येणार. एक पाईप आहे तिथे जो नळा पडलेला आहे तो त्यांच्या बोर्डचा होता, त्याला पाईप लावलेली आहे लोखंडी, तीच त्याच मापाची पाईप अजून एक आहे जी जागा मालकाच्या घरामध्ये आहे शेतातल्या, ती घेऊन येणार आहे. अजून नळा पडला त्याच्या पुढे पाईप आहे ते, असाच एक नळा याच्यातला काढायचा किंवा त्या बाजूला आहेत नळ, आणि उंचीला पण होतो हा बऱ्यापैकी. ह्या साईडला ती लावायची विचार आहे, विचार म्हणजे लावणारच आहे. बघू उद्या होतं का परवा होतं ते. तर हे महाराजांच्या फोटोला जी लाईट्स केली होती, लाईटिंग आहे, त्याचा बोर्ड पहिला इथे होता, इथे याचं कनेक्शन होता, तर तो बोर्ड घेतला ह्या बाजूला. मंदिरात पण लाईट लावलं आहे. तर आता आपल्याला ही लाईट थोडी बदलावी लागणार आहे. ही काढून ही जी आहे इकडची पिन ती त्या साईडला घ्यावी लागणार आहे. तर मित्रांनो आपल्याकडे आता ऑर्डर आली आहे रस्सा पांढरा रश्श्याची, पंधरा ते वीस लोकांच्यासाठी पार्सलची ऑर्डर आहे. आज गुरुवार होता, मार्गशीर्ष महिन्यातला, वाटलं होतं की ऑर्डर जाणार नाही नॉनव्हेजची जास्त, त्याच्यामुळे रस्सा जास्त केला नव्हता. त्यांच्या ऐन वेळेला ऑर्डर आली, आता मसाला वगैरे करून परत रस्सा बनवतोय. हा रस्सा पार्सल जाणार आहे आणि आपला रेग्युलर रस्सा आपण मारलेलाच आहे. ह्या प्री बुक असतील ऑर्डर तर घेतो, पण आज गर्दी कमी असणार आहे त्यामुळे घेतली ऑर्डर.
हॉटेलपासून जवळच एक गाव आहे इकडे बाजूला, तिथली मंडळी आहेत आपले कायमचे ग्राहक आहेत ते, त्याच्यामुळे नाही म्हणणार नाही त्यांना. आता तो रस्सा मारून आम्ही देतोय पार्सल. आजची पहिली ऑर्डर तरी आलेली आहे, बाकी बघू पुढे किती ऑर्डर येतात आणि किती ग्राहक होतात ते. तर मित्रांनो, आपला तंदूर एका पंधरा मिनिटात वीस मिनिटात येईल रोटी मारण्यासाठी. जेवण झालेलं आहे आपलं सगळं. जेवण हॉटकेसला ठेवलं आहे. हा पांढरा रस्सा, इकडे अळणी रस्सा आहे, आणखी येथे आहे तांबडा रस्सा. बाहेरचा सेटअप वगैरे झालेला आहे, लाईट्स ऑन आहेत. हे मगाशी जे लाईटचं काम होतं ते पण केलं आहे. हे मंदिराभोवती पण थोड्याफार गुंडाळ आहेत. या लाईट्स ऑन आहेत. सोन्या, हे बेसिन क्लीन कर बाहेरचं. तर पुढचे आपले ऑर्डर आले चार चिकन फ्रायचे. बऱ्याच दिवसानंतर मी हा व्हिडिओ करतोय. ही आपली चिकन फ्रायची प्लेटिंग होते. अंडा करीसाठी इकडे वाट्या ठेवल्या, त्या बाजूला ग्रीन चिकनसाठी पण आहे आणि मांडणीवरती ताटं लावायला सुरुवात आहे. आणि जे आपण थोडासा बदल करून घेतला तर मांडणीची जी ताटं आहेत ते आपली समोरून जाणार आहेत, त्यामुळे थोडासा सर्व्हिसला तेजी आली आहे, फास्ट होते सर्व्हिस. कारण आपलं जे स्टीवर्ड आहेत त्यांना फिरून इकडं आतमध्ये यावं लागत नाही, तिथल्या तिथे समोरच्या समोर घे घ्यायला येतं.
थांब रे.
थांब सोन्या थांब, अंडाकरी लावायच्या. घे ताटं घे ते कोथिंबीर आणि हे टाक वरती गार्निशला. मांजर रडायला लागली कारण त्याला भूक लागली आहे, पाठीमागे त्याला बांधून ठेवलंय. मांजराला बांधलंय म्हणजे ते ग्राहक आले की त्यांच्या पायामध्ये लुडबुड भरपूर करतं म्हणून त्याला बांधतोय.
जरा थांब रे.
ती पुढची दोन ताटं उचल, शिस्तात घे.
मित्रांनो, रात्रीचे पावणे बारा वाजलेले आहेत. आपण क्लोजिंग वगैरे आवरतोय. आज ग्राहक थोडेसे कमी झाले, जसं की पहिल्यांदाच बोलवतो, गुरुवार होता त्याच्यामुळे. बाकी व्हेज नॉनव्हेज आपलं जे रेग्युलर आहे तेच गेलं आहे आज जेवण. कंप्लेंट वगैरे कोणाची नाही, सर्व्हिस वगैरे सगळे व्यवस्थित झाले. बाकी आउट ऑफ मेनू अशी काही ऑर्डर गेली पण नाही आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथे संपवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखीन चॅनलवरती नवीन असेल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये. तोपर्यंत good night, take care, काळजी घ्या, बाय बाय.